Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
Ajit Pawar आपल्या वक्तव्यांनी नेहमीच चर्चेत असतात. अनेकदा अशाच वक्तव्यांवरून Ajit Pawar अडचणीत सुद्धा सापडलेले आहेत. आता मात्र अजित पवारांचे सुपुत्र parth pawar एका जमिनीच्या व्यवहारावरून चांगलेच अडचणीत सापडलेत. पार्थ पवारांनी पुण्यातील एका पॉश एरियातील जमीन लाटल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. आता ती जमीन नेमकी कुणाची होती, पार्थ पवारांवर कुणी कोणते आरोप केलेत, ती जमीन खरंच कोट्यवधी रुपयांची आहे का, हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. पुण्यातील पॉश एरिया असणाऱ्या कोरेगाव पार्कमधील जमिनीवरून अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवारांवर गंभीर आरोप केले जात आहेत. अजित पवारांचे पुत्र पार्थ पवारांच्या कंपनीनं कवडीमोल दरात महारवतनाची जमीन लुटल्याचा आरोप केला जातोय. आता विरोधकांनी नेमका पार्थ पवारांवरतीच हा आरोप का केलाय, यामागील वाद काय आहे तेच जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महारवतनातील 40 एकर जमीन लाटल्याचा आरोप पार्थ पवारांवर केला जातोय. पुण्यातील कोरेगाव पार्क भागातील जमीन असून बाजारभावाप्रमाणे जमिनीची किंमत तब्बल 300 कोटींच्या जवळपास आहे. प्रचलित दराप्रमाणे मुद्रांक शुल्क तब्बल 21 कोटी रुपये भरावं लागणार होतं, पण 300 कोटींच्या या मालमत्ता खरेदीला चक्क मुद्रांक शुल्क माफ करण्यात आलं. ही 300 कोटींची जमीन खरेदी करताना अवघी 500 रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरण्यात आली. सरकारी यंत्रणेनं या व्यवहारादरम्यान वेगानं प्रक्रिया राबवली. amadea कंपनीच्या माध्यमातून ही जमीन लाटल्याचा आरोप केला जातोय. amadea कंपनीचे मालक पार्थ पवारांसह दिग्विजय अमरसिंह पाटील आहेत. फक्त 1 लाख रुपये भांडवल असलेल्या या कंपनीनं 300 कोटी रुपयांची जमीन खरेदी केली असा आरोप आता विरोधकांकडून केला जातोय. पण या घटनेनंतर आता विरोधकांनी पार्थ पवारांसह अजित पवारांवरती हल्लाबोल सुरू केलाय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Ambadas दानवेंनी थेट पार्थ पवारांसह फडणवीस सरकारलाही या मुद्द्यावरून चांगलंच घेरलंय. Ambadas danve म्हणतात, मेवा भाऊंच्या राज्यात 1800 कोटींची जमीन 300 कोटींत खरेदी, स्टॅम्प ड्युटी अवघी 500 रुपये. उपमुख्यमंत्री महोदयांचे सुपुत्र parth pawar यांची अमेडिया ही कंपनी, जिचं भांडवल अवघं 1 लाख रुपये आहे, या कंपनीला सुमारे 1800 कोटी बाजारमूल्य असलेल्या जमिनीची 300 कोटींना खरेदी करता आली. हा झोल आता अजित पवारांनी किंवा पार्थ पवारांनी महाराष्ट्राला सांगावं. 22 एप्रिल 2025 रोजी amadea कंपनीने IT park उभारण्याचा ठराव केला होता. आश्चर्य म्हणजे अवघ्या 48 तासात या प्रकल्पावरील स्टॅम्प ड्युटी ही माफ करण्यात आली.
उद्योग संचालनालयाने कोणत्याही अनुभवाशिवाय असा प्रस्ताव देणाऱ्या कंपनीचे प्रपोजल स्वीकारून कोणत्या नियमात स्टॅम्प ड्युटी माफ केली? फुले शाहू आंबेडकर यांचे नाव घ्यायचे आणि महार वतनाच्या जमिनी खिशात घालायच्या, हा आहे अजितदादांचा पुरोगामी महाराष्ट्र. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनंतर काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar यांनी देखील फडणवीसांचं नाव घेत अजित पवारांचे पुत्र पार्थ पवारांच्या व्यवहारावरून कारवाईची मागणी केली आहे. पुण्यातल्या कोरेगाव पार्क परिसरातील तब्बल 40 एकर जमीन सरकारी नियम वाकून विकत घेण्याचा प्रकार समोर आलाय. ज्या जमिनीची विक्री होऊ शकत नाही ती जमीन नियमांची पायमल्ली करून कशी विकत घेण्यात आली? राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांचे सुपुत्र parth pawar यांच्या कंपनीने खरेदी केलेल्या जमीन प्रकरणाची पारदर्शक पद्धतीने चौकशी झाली पाहिजे. ही सरकारची जमीन असून या प्रकरणात महसूल विभागाचा निर्णय झालेला नसताना जमीन विकण्यात आली. कायद्याची पायमल्ली करत जमिनीची विक्री झाली, त्यामुळे याची न्यायिक चौकशी होऊन व्यवहार रद्द झाला पाहिजे. या प्रकरणी जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणीच Vijay Wadettiwar यांनी केली आहे. दरम्यान या प्रकरणानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची प्रतिक्रिया देखील समोर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र असल्यानं पार्थ प्रकरणाच्या या व्यवहार प्रकरणामध्ये मुख्यमंत्री कोणती भूमिका मांडतात याकडे लक्ष लागलं होतं. मुख्यमंत्र्यांनी याबाबत चौकशीचे आदेश देत अनियमितता आढळली तर कारवाई करणार असल्याचं स्पष्टीकरण दिलंय. फडणवीस म्हणतात, जे मुद्दे समोर येत आहेत ते गंभीर आहेत, अनियमितता असेल तर कडक कारवाई होणार असं स्पष्टीकरण देत देवेंद्र फडणवीसांनी चौकशीचे आदेश दिलेत. या सगळ्या प्रकारानंतर राष्ट्रवादीकडून पहिली प्रतिक्रिया समोर येते. राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. Amol Mitkari म्हणतात, याची वस्तुस्थिती मला माहिती नाही, यात कोणी दोषी असेल तर Ajit Pawar समर्थ आहेत. निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांना बदनाम करण्याचा डाव आहे असं म्हणत Amol Mitkari या विषयावर अधिक बोलणं टाळलंय. आता विरोधकांनी एवढे मोठे आरोप करत पार्थ पवारांवरून अजित पवारांसह फडणवीस सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय. आधीच महायुती सरकारमध्ये एकमेकांवर निवडणुकीच्या आधीच टीका टिप्पणी सुरू आहे. एकमेकांच्या गैरव्यवहारावरून, गैरव्यवहाराच्या आरोपांवरून विरोधक तुटून पडत असताना महायुतीमध्ये सुरू असलेलं शीतयुद्ध आधीच महायुतीला अडचणीत आणत असताना आता अजित पवारांचे पुत्र पार्थ पवारांच्या कंपनीच्या या व्यवहारावरून महायुतीला खिंडीत गाडण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडून केला जातोय. त्यामुळे Ajit Pawar आणि त्यांचे पुत्र parth pawar या कंपनीच्या व्यवहार प्रकरणात, महारवतनाच्या जमिनीच्या व्यवहार प्रकरणात कोणती भूमिका मांडतात, काय स्पष्टीकरण देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. या व्हिडिओत इथंच थांबूयात. अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवारांनी खरंच कोरेगाव पार्कमधील ही महारवतनाची जमीन लाटली आहे का? आणि खरंच लाटली असेल तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis स्वतःचेच उपमुख्यमंत्री असणाऱ्या अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवारांवर खरंच कारवाई करतील का? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takla सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.